डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या अध्यक्षपदी अभिजीत आठवले सर यांची बिनविरोध निवड. मिरज शहरातील डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या अध्यक्षपदी अभिजीत आठवले सर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. पुतळा दक्षता समितीचे संस्थापक अध्यक्ष अशोक कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली नूतन अध्यक्षपदी अभिजीत आठवले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्षपदी डॉक्टर रविकुमार गवई, कार्याध्यक्षपदी भास्कर जगताप बापू, उपाध्यक्ष अविनाश जकाते, सचिव प्रभाकर नाईक, सहसचिव नितेश वाघमारे, कोषाध्यक्ष चंद्रकांत खरात, प्रमोद वायदंडे, संजय कांबळे, शब्बीर चिवलकर, सागर दरबारे, दीपक शिंदे, चंद्रकांत उर्फ राम कांबळे यांची सदस्यपदी निवड करण्यात आली.
संस्थापक अध्यक्ष आदरणीय अशोकरावजी कांबळे साहेब आणि आमचे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे रिपाईचे उपाध्यक्ष कालकथित विवेकरावजी कांबळे साहेब यांच्या आशीर्वादाने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या समितीचे अध्यक्ष म्हणून अशोकराव कांबळे आणि असणारी कार्यकारिणी यांनी माझी निवड केली. माझ्यावरती त्यांनी विश्वास ठेवून जो काय अध्यक्षपदाचा भार दिलेला आहे तर तो भार निश्चितपणे मी अतिशय तोलामोलानं पेलेन आणि बाबासाहेबांची जयंती पुढल्याच महिन्यामध्ये होते चौदा एप्रिलला, तर एक आगळी वेगळी जयंती या आपल्या मिरज शहरामध्ये या पुतळा दक्षता समितीच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या पार पाडण्याचं काम या ठिकाणी अध्यक्ष या नात्यानं आणि सर्व कार्यकारिणी जी आमची आहे त्यांना बरोबर घेऊन मी हे कामकाज अतिशय उत्कृष्टरित्या करून दाखवेन असं मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि निवड केलेली जी माझी जी निवड आहे ती सार्थक लावण्याचं काम या ठिकाणी पुऱ्या वर्षभरामध्ये करेन.
जय शहर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता कमिटी या समितीच्या माध्यमातून आज सर्व समितीच्या कार्यकारिणी जे पदाधिकाऱ्यांच्या एक एक मताचा ठराव करून आयुष्यमान अभिजीत आठवले सर यांना पुतळा दक्षता कमिटीचं अध्यक्ष म्हणून आज रोजी आम्ही या ठिकाणी नेमत आहोत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव या माध्यमातून सर्व मंडळांना विश्वासात घेऊन ती चांगल्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अतिशय आनंदी आणि उत्सवामध्ये या ठिकाणी करावं असं मी बुद्धचरणी प्रार्थना करतो. जय भीम.